गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या आवडत्या बाप्पाच्या आगमनासाठी आता केवळ काही दिवसांचा अवधी उरला असताना गणेश भक्तांना बाप्पांच्या दर्शनाची आस लागून राहिली आहे. सर्वच गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांची मोठी लगबग दिसून येते. गणपतीच्या मंडपात कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी करताना दिसत आहेत. बाप्पाची आरास लवकरात लवकर तयार करून बाप्पा विराजमान करण्यासाठी लवकरच मूर्त्या आणून ठेवल्या जात आहेत. दरम्यान वृंदावन सोसायटी येथील वृंदावनच्या राजाचं देखील मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांचा दणदणाट, फटाक्यांची जोरदार आतषबाजीमध्ये बाप्पाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. वृंदावन गणेशोत्सव मंडळाचं यावर्षीचं अडतीसावं वर्ष असून सुप्रसिद्ध मूर्तिकार खातू यांच्या कारखान्यातून ही गणेशाची अत्यंत सुंदर अशी मूर्ती बनवून घेतली आहे. तब्बल पंधरा फूट उंच असलेली मूर्ती प्रभू रामाच्या रूपात असून प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवली आहे. एका विशिष्ट ट्रॉलीवरून या मूर्तीनं परेलपासून आपला प्रवास पहाटे पाच वाजता सुरू केल्यावर तब्बल चौदा तासांचा प्रवास करून सायंकाळी सात वाजता बाप्पाचं वृंदावन सोसायटीमध्ये आगमन झालं. बाप्पाच्या आगमनासाठी आजूबाजूचे तब्बल शंभरहून अधिक इमारतीमधील गणेश भक्त उपस्थित होते. प्रथम बाप्पाला एका कपड्यामध्ये झाकून आणून आणि जोरदार आतषबाजी करत कापड दूर करून बाप्पाचं नयनरम्य रूप भाविकांसाठी उघडं करण्यात आलं. बाप्पाच्या आगमनाची सलामी देण्यासाठी मुंबईचे सुप्रसिद्ध ढोलताशा पथक यावेळेला शेकडो वादकांसह उपस्थित होते. वृंदावन सोसायटीच्या गणेशोत्सवाचं यावर्षीची विशेष बाब म्हणजे गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे प्रामुख्यानं तरुण मंडळी असून या स्वागत यात्रेमध्ये तरुणींचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला होता. वृंदावनच्या बाप्पाचा मुक्काम दहा दिवसांचा असणार असून सर्वांनी बाप्पाच्या दर्शनाला आवर्जून यावं असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष सुमित सुर्वे यांनी केलं आहे.